पार्श्वसंगीत मंद, गूढ सूर, वाऱ्याची सळसळ, पेटी उघडल्याचा आवाज. कथावाचक मंद, गूढ आवाजात. एका छोट्या गावात आर्या नावाची गरीब मुलगी राहत होती. तिचं एक स्वप्न होतं, श्रीमंत होण्याचं. पण ती नेहमी प्रामाणिक आणि मेहनती राहायची. एके दिवशी गावच्या कडेला फिरताना तिला झाडाखाली एक जुनी चांदीची अंगठी सापडली. त्या क्षणी तिचं आयुष्य कायमचं बदलणार होतं. मंद, रहस्यमय पार्श्वसंगीत. दृश्य, हिरवळीत भरलेल्या बागेत एक मुलगी, आर्या, जमिनीवर काहीतरी चमकताना पाहते. ती हळूच वाकते आणि एक सुंदर, झुमकती अंगठी उचलते. आर्या आश्चर्याने, ही किती सुंदर आहे. पण कोणाची असेल? मंद घंटानाद, टण्ण. अचानक अंगठीतून प्रकाश झळकतो आणि एक गूढ आवाज घुमतो. जादूची अंगठी, गूढ आवाजात. मी जादूची अंगठी आहे. एक इच्छा माग. ती पूर्ण होईल. मंद, भावनिक पार्श्वसंगीत हळूहळू उंचावतं प्रकाशमान स्वरात. दृश्य, आर्या अंगठी हातात धरून आकाशाकडे बघते. तिच्या चेहऱ्यावर निर्धार आणि प्रेम झळकतं. आर्या थोडं विचार करून. मला श्रीमंती नाही हवी. मला माझं गाव सुखी व्हावं असं वाटतं. संगीत तेजस्वी होतं, आशेचा सूर. अचानक अंगठीतून तेजस्वी प्रकाश पसरतो. गावभर हिरवी पिकं डोलू लागतात, विहिरीत स्वच्छ पाणी उसळतं आणि गावकरी आनंदाने नाचू लागतात. मुलं हसतात, पक्षी उडतात आणि सगळं गाव आनंदाने उजळतं. मंद, आनंदी पार्श्वसंगीत. दृश्य, सूर्यास्ताची वेळ. आर्या अंगठीकडे प्रेमाने पाहते. अंगठीतून हलका प्रकाश झळकतो. कथावाचक हस्त. अंगठी चमकली आणि आवाज आला. जादूची अंगठी, गूढ, कोमल आवाजात. खरा जादूगार तोच, जो इतरांसाठी इच्छा मागतो. मधुर, प्रेरणादायी संगीत सुरू. दृश्य बदलतं. आर्या गावक्यांना मदत करताना दिसते, झाड लावते, मुलांना शिकवते आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलतं. कथावाचक. त्या दिवसानंतर आर्याने अंगठी कोणाला सांगितली नाही. ती फक्त चांगलं करत राहिली. शेवटचा स्क्रीन टेक्स्ट. जादू अंगठीत नसते. ती मनात असते.